आज दिनांक 12 मे 2024 रोजी स्वर्गीय बेबीबाई माणिकरावजी वडे यांच्या चौथ्या पुण्यस्मरण दिनानिमित्त मुलगा प्रभाकरजी वडे, संपादक, साप्ताहिक समाज बदल, विसावा कॉलनी यांच्याकडून बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल वडे परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. नमस्कार मित्रो, आज रोजी Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे 175 बेघर प्रभूजी या ठिकाणी आश्रयास आहेत, निवारा घेत आहेत, उपचार घेत आहेत. अशा 175 बेघर बांधवांचं या ठिकाणी पालनपोषण, उपचार सह सर्व या ठिकाणी शुश्रूषा केली जाते. त्यांना बरं करण्यासाठी सर्वांचे प्रयत्न केले जातात. सर्व तो प्रयत्न करून त्यांना बरं करून घरपोच पोहोचवण्याचं कार्य या ठिकाणी Nandadip Foundation करते आहे. आणि इतकं मोठं 175 बेघर बांधवांचं हे संसार, हे घर चालण्याचं एकमेव कारण आहे या सर्वांचा जिव्हाळा, या सर्वांनी आपल्या झोळीत घेतलेली ही मनोरुग्ण बांधवांची सेवा. या सेवेला 175 बेघर बांधवांचा मोठा खर्च पेलण्याची ताकद या सर्वांमध्ये असल्यामुळे ही सेवा अलगद पार होते आहे. त्यामुळे आज रोजी आमचे मित्र आदरणीय प्रभाकरजी वडे, संपादक, साप्ताहिक समाज बदल, पत्रकार असून त्यांनी आपल्या आईचा स्मृती दिवस, पुण्यस्मरण दिवस या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजनदान देऊन या ठिकाणी भोजन सेवा देऊन या ठिकाणी साजरा करण्याचं ठरवलं. आणि आज 175 निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा देण्यासाठी या ठिकाणी सर्व सहकुटुंब सहपरिवार येऊन या ठिकाणी मित्रांसह येऊन या ठिकाणी सत्कार समारंभ करून नंदिनी आणि संदीप या दोघांचाही सन्मान आणि सत्कार या ठिकाणी करून आईचं पुण्यस्मरण या ठिकाणी साजरं करण्याचं ठरवलं. आणि आज रोजी 175 निराधार निराश्रित बेघर बांधवांना सुंदर असं भोजनाचं या ठिकाणी नियोजन करून प्रत्येकांना मायेचा घास दिला जातो आहे. त्याबद्दल संपूर्ण वडे परिवार, वडे मित्र परिवार यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.
चला समोर चला.
या ठिकाणी आमचे मित्र दिलीप भाऊ खंगारसुद्धा आलेले आहेत, ज्यांचं तुलसी बूट हाऊस दत्त चौक येथे आहे आणि दत्त चौकामध्ये नेताजी चौक या मार्केटमध्ये असलेले आमचे मित्र दिलीप खंगार, ज्यांच्याशी आमचं नातं सुरुवातीपासून जुळलेलं आहे आणि आज त्यांनीसुद्धा आपला रविवार दिवशीचा धंदा सोडून या ठिकाणी निराधार बेघर बांधवांमध्ये जो आनंद या ठिकाणी द्विगुणित केला जातो, तो आनंद या ठिकाणी साजरा करण्यासाठी दिलीप भाऊसुद्धा आलेले आहेत. अमोल भाऊ खसरेसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण या ठिकाणी टीम, या ठिकाणी परिवार या ठिकाणी आलेला आहे आणि या बेघर बांधवांना, या निराश्रितांना, ज्यांचे दुःख डोंगरा एवढे असून या निवारा केंद्रावर त्यांचं दुःख झेलण्याची ताकद या सर्वांमध्ये असल्यामुळे, सर्वांची मदत असल्यामुळे, सर्वांचा आशीर्वाद असल्यामुळे सर्व बेघर मानसिक संतुलन खच्चीकरण झालेले बेघर बांधव या ठिकाणी बरे होतात आहे. त्याबद्दल असाच सर्वांचा आशीर्वाद या बेघर बांधवांच्या पाठीशी असावा, ज्यामुळे बेघर बांधव लवकरच बरे होऊन घरी परततील, घरी जातील, प्रत्येकांना घरी घेतील. असं हे निवारा केंद्र या ठिकाणी त्यांच्या हाताला कामसुद्धा दिलं जाते. यासोबतच त्यांच्या हाताला काम देऊन त्यांना संगीत वगैरे असं बरेच गोष्टी या ठिकाणी शिकवल्या जातात आणि बरं करून त्यांना त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवलं जातं. असं हे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र या ठिकाणी चालते आहे. आज दिनांक 12 मे 2024 आणि बेबीबाई, स्वर्गीय बेबीबाई यांचा आज स्मृती दिवस, पुण्यस्मरण दिवस आणि आईचा पुण्यस्मरण दिवस असा कोणत्याही हॉटेलमध्ये साजरा न करता, कोणत्याही कार्यालयामध्ये साजरा न करता, अशा निराधार निराश्रित असलेल्या बेघर बांधवांच्या पोटात मायचा घास देण्याचं काम या ठिकाणी आमचे मित्र पत्रकार वडेजींनी केलेलं आहे आणि अतुलनीय कार्य करण्याची क्षमता या पत्रकार बांधवांमध्ये आहे. संपूर्ण जिल्ह्यातील पत्रकार बांधव या निवारा केंद्राला साथ देत असतात. कोणतीही बातमी पहिल्याच दिवशी पेपरमध्ये चांगल्या प्रकारे छापून, चांगल्या लेखणीमध्ये तयार करून वाचकांसमोर दिली जाते. असं हे यवतमाळ जिल्ह्याचं पत्रकार बांधव, सगळे पत्रकार बांधव या निवारा केंद्रावर येऊन अन्नदान, अन्नदान, अन्नसेवा ही करीत असतात. त्यामुळे ही सेवा समोर चालते आहे. अशी सर्वांची साथ असू द्यावी, राहावी, हीच शुभेच्छा व्यक्त करतो आणि अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी 175 निराधार निराश्रित बेघर बांधव आहेत मित्र. या ठिकाणी आमचे मित्र, आमचे क्रिकेट लवर्स ग्रुपचे आदरणीय तुलसी बूट हाऊसचे संचालक नेताजी चौक दिलीप भाऊ खंगार सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
प्रशांत भाऊ ढाले.
आदरणीय प्रशांत भाऊ ढालेसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि या निराधार निराश्रित बेघर बांधवांना मायेचा घास देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सगळ्यांकडून केलेला जातो आहे. प्रत्येकजण काही ना काही वाढण्याचं या ठिकाणी आपल्या हाताने अद्भुत कार्य या ठिकाणी करते आहेत. त्याबद्दल सर्वांचे शतशः आभार. आदरणीय प्रशांतजी ढाले सर आणि सरांचं नाव काय म्हणलं?
अनिल भाऊ शिरपूरवार आणि भाचा सारंग ढवळे.
अनिल भाऊ शिरपूरवार सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. भाचा, त्यांचा भाचा आणि एवढ्यातच भाच्यांचं लग्न झालं असं आम्हाला कळालं आणि सहकुटुंब सहपरिवार पत्नीला सुद्धा माहीत व्हावं की आमची सेवा अशी सुद्धा असू शकते की ज्यांना निराधार आहेत, निराश्रित आहे, या निराधारांना निराश्रितांना मायेचा घास आम्ही देण्याचा प्रयत्न करतो.
21 एप्रिल.
एवढ्या 8 दिवसामध्येच त्यांचं लग्न झालं आणि सहपत्नीसह या ठिकाणी निराधार निराश्रित बेघर बांधवांना वाढण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल दादांचे सुद्धा शतशः आभार. यासोबतच अमोल भाऊ खसरे, दिलीप भाऊ खंगार व संपूर्ण परिवार या ठिकाणी येऊन वाढण करतो आहे. त्याबद्दल या सर्वांचे शतशः आभार.
अमोल, इकडे. त्यांना वाटतं बाहेर ना, आपण इकडे म्हणतो. या इकडे. काय?
या ठिकाणी संपूर्ण परिवार या ठिकाणी वाढण करतो आहे. या निराधार निराश्रित बेघर बांधवांना मायेचा घास देण्याचं काम या ठिकाणी वडे परिवार करते आहे. त्याबद्दल वडे परिवारांचे शतशः आभार, ज्यांनी या निराधार निराश्रित बेघर बांधवांना मायेचा घास दिला आणि त्यांच्या पोटाशी कळगी भरली, त्याबद्दल शतशः आभार. माननीय श्री प्रभाकरजी वडे, संपादक, साप्ताहिक समाज बदल पेपर न्यूज यांच्या मातोश्री स्वर्गीय बेबीबाई माणिकरावजी वडे यांच्या चौथ्या पुण्यस्मरण दिनानिमित्त या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. संपूर्ण वडे परिवार या ठिकाणी येऊन वाढण करतो आहे. महिला, पुरुष या सर्व 25 जणांची टीम या ठिकाणी या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा देण्याचं कार्य या ठिकाणी अद्भुत अद्भुत कार्य या ठिकाणी करते आहे. त्याबद्दल या संपूर्ण वडे परिवारांचे शतशः आभार. ए, ए, मारो करे, मारो करे, मारो करे. आमचे मित्र या ठिकाणी तुलसी बूट हाऊस नेताजी चौकचे आदरणीय दिलीप भाऊ खंगार या ठिकाणी या वेळातला वेळ काढून, आज त्यांचा धंद्याचा दिवस असतो तरीसुद्धा वडेजींच्या आईच्या स्मृती दिनानिमित्त या ठिकाणी येऊन या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा देण्याचं कार्य या ठिकाणी वडे परिवार यांच्याकडून केलं जात आहे. यासोबतच आज दिलीप भाऊसुद्धा आपला धंदा महत्त्वाचा सोडून या ठिकाणी आलेले आहेत. ढाले सरसुद्धा या ठिकाणी अत्यंत मोलाचं कार्य सोडून या ठिकाणी या निराधारांना, अनिल मांडवे सरसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, ढालेजीसुद्धा आलेले आहेत. संपूर्ण परिवार या ठिकाणी येऊन या बेघर बांधवांना मायचा घास देतो आहे. त्याबद्दल संपूर्ण परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे, ज्यांनी अनमोल कार्य या ठिकाणी करण्यासाठी पुढे येऊन या ठिकाणी सहकार्य केलं. आदरणीय आमचे मित्र अमोल भाऊ खसरेसुद्धा या ठिकाणी आहेत. अनिल भाऊ शिवकुमारसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल सरांचे सुद्धा स्वागत आहे. या निराधार निराश्रित बेघर बांधवांच्या या परिवारामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय गाडगे बाबा.
या लवकर लवकर समोर या. चला. द्या इकडं, अर्धी अर्धी पोळी द्या.
अरे पोळी नाही का?
द्या, अर्धी अर्धी द्या पोळी लोकांना.
जा.
अर्धी द्या. भात द्या, पोळी द्या.
ठीक आहे. हो, या. ठीक आहे.
जेवण व्हायचं आहे ना? जेवण व्हायचं आहे ना? घ्या मग, घ्या, टाका घ्या.
चल रे, चल रे, जा थाली ले जा. जा रे, ले जा भाई. चल जा, थाली ले जा. विशाल जेवला बेटा? कौन बाकी है रे खाने का?
तुम्हाला हाय पाठवतो.
ठीक है बेटा.
हा, घ्या. घ्या. टाका, जे लागतं ते घ्या.